नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचे नाव आहे Bagul Sir. मी Bagul Sir तुमचं स्वागत करतो आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलो एक स्पेशल व्हिडिओ, जो की जसं तुम्ही बघता इकडं कोणता पुरस्कार केव्हा सुरू झाला. जेवढ्या पण आपल्या महाराष्ट्रातील एक्झाम्स आहेत त्या एक्झाम्समध्ये अशा टाईपचे क्वेश्चन्स तुम्हाला येत असतात, तर तेच क्वेश्चन मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. फक्त आणि फक्त एक चार ते पाच मिनटं वेळ काढा, म्हणजेच काय तुम्हाला जर परीक्षेत ह्या टाईपचा क्वेश्चन आला तर शंभर टक्के सॉल्व होणारच. फक्त ह्याच परीक्षेला उपयोगी नाही तर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या एक्झाम्स असतील त्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया. पहिला क्वेश्चन, कोणता पुरस्कार केव्हा सुरू झाला? जर तुम्ही चॅनलला नवे असणार तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. परीक्षेला हे प्रश्न येतातच. तर महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा व्हिडिओ आहे. कोणता पुरस्कार केव्हा सुरू झाला? जसे की तुम्ही बघता इकडं नोबेल पुरस्कार हा एकोणावीसशे एकमध्ये सुरू झालेला आहे. ऑस्कर अवॉर्ड एकोणीसशे एकोणतीसमध्ये सुरू झालेला आहे. हा भारताचा सर्वात मोठा अवॉर्ड आहे, त्याला म्हणतो आपण भारतरत्न एकोणीसशे चोपन्नमध्ये. हा जो नोबेल पुरस्कार आहे तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, हा दरवर्षी दिलेला जातो. ऑस्कर अवॉर्ड हा फिल्म अवॉर्डसाठी दिलेला जातो. जसे की पुढचा क्वेश्चन तुम्ही बघू शकता, एकोणीसशे एकसष्टला ज्ञानपीठ पुरस्कार, गांधी शांती पुरस्कार हा एकोणीसशे पंच्याण्णवला दिला जातो. द्रोणाचार्य हा पुरस्कार दिला जातो एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये. मॅन बुकर पुरस्कार हा एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये दिला जातो. एकोणीसशे एकसष्टमध्ये अर्जुन पुरस्कार दिला जातो. अर्जुन पुरस्कार हा खेळासंबंधित आहे. नंतर पुलजित पुरस्कार हा एकोणीसशे सतरामध्ये दिला जातो. व्यास पुरस्कार एकोणीसशे ब्याण्णवमध्ये, कलिंग पुरस्कार एकोणीसशे बावन्नमध्ये, सरस्वती सन्मान एकोणावीसशे एक्क्याण्णवमध्ये, एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार दिला जातो. रेमन मॅगसेसे पुरस्कार एकोणीसशे सत्तावन्न, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार एकोणावीसशे ब्याण्णव, आता राजीव गांधीच्या ठिकाणी झाला आहे, नवीन नाव देण्यात आले मेजर ध्यानचंद पुर खेलरत्न पुरस्कार. एकोणीसशे पंचावन्नमध्ये तुम्ही बघितलं साहित्य अकादमी पुरस्कार, एकोणावीसशे चोपन्नमध्ये राष्ट्रीय फिल्म पुरस्कार, एकोणावीसशे अठ्ठावन्नमध्ये शांती स्वरूप पुरस्कार. तर मित्रांनो, आपल्याला परीक्षेमध्ये जी केचे जे क्वेश्चन असतात त्यात या टाईपचे एक क्वेश्चन तरी येत असतो. तर म्हणून हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा वाटला हा टॉपिक, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो होतो. परत एकदा तुम्ही जर बघू शकणार तर जसं की तुम्हाला दिसतंय की नोबेल पुरस्कार एकोणीसशे एकमध्ये, ऑस्कर पुरस्कार एकोणीसशे एकोणीसमध्ये, एकोणीसशे चोपन्नमध्ये भारतरत्न पुरस्कार, एकोणीसशे एकसष्टमध्ये ज्ञानपीठ पुरस्कार, एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये गांधी शांती पुरस्कार, एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये द्रोणाचार्य पुरस्कार, एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये मॅन बुकर पुरस्कार, एकोणीसशे एकसष्टमध्ये अर्जुन पुरस्कार, एकोणीसशे सतरामध्ये पुलित्झर पुरस्कार, एकोणीसशे ब्याण्णवमध्ये व्यास सन्मान, एकोणीसशे बावन्नमध्ये कलिंग पुरस्कार, एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये सरस्वती सन्मान, एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार, एकोणीसशे सत्तावन्नमध्ये रॅमन मॅगसेसे पुरस्कार, एकोणीसशे ब्याण्णवमध्ये राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, एकोणीसशे पंचावन्नमध्ये जर बघितलं तर साहित्य अकादमी पुरस्कार, एकोणीसशे चौपन्नमध्ये राष्ट्रीय फिल्म पुरस्कार, एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार. तर हे आपले पुरस्कार होते. सर्वांना कसा वाटला व्हिडिओ जरूर मला लिंकमध्ये कमेंटमध्ये कळवा आणि लगेच तुमच्यासाठी दुसरा मी टॉपिक घेऊन येतो आहे जो की खूपच महत्त्वाचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.